त्यांना निवेदन आता पण शंभर निवेदन गेले शंभर.
शंभर निवेदन दिले अजूनपर्यंत त्यांच्या निवेदनची पाठपुरावा अजूनपर्यंत केली नाही.
शंभर ते निवेदन. काहीच ते करत नाहीत. घेण्याच्या कायद्याचे माणसं आहेत ते काहीच करत नाहीत.
म्हणजे त्या अधिकाऱ्यांना आज अं, हे आहे अं, भ- भ्रष्टाचार आहे अं, या वतीनं अं, निवेदन दिलेलं असून त्यांनी आले नाहीत अधिकारी.
आज पळून गेले.
अं, म्हणजे तुमच्या समोर पळून गेले का?
काल प- मुद्दाम कोर्टाची तारीख असं सांगून पळून गेले.
याबद्दल तुमची पुढची ऍक्शन काय राहणार आहे?
एक सप्टेंबर पर्यंत आम्ही त्यांना वेळ देतोय. एक सप्टेंबरच्या नंतर आमचा सोळा सप्टेंबरचा तो कालावधी आहे. त्या काळामध्ये संघटनेचे माझे सर्व मुलं मुली याच ठिकाणी जी आंदोलन करून जर आमचं नाही ऐकलं यांच्या तोंडात काळापासून यांचे मी झेंडा काढणार आहोत.
अ, एक मिनिट बाबांची बोला. एक वीटभट्टी संदर्भात तुळजापूर तालुक्यातील वीटभट्टी संदर्भात आम्ही वारंवार आम्ही निवेदन व आंदोलन चालू आहे
आतापर्यंत निवेदन कोणाकोणाला प- दिले?
आम्ही तुळजापूर तहसीलदार अ, प्रदूषण महामंडळ व जिल्हाधिकारी धाराशिव यांना वारंवार आम्ही आतापर्यंत दिलेले आहे आणि आम नाही त्या- उत्तर तर त्यांचं काय आलं तुळजापूर तहसीलदार आणि अ, जिल्हा धाराशिव जिल्हा अधिकारी यांनी उत्तर दिलं की आमच्याकडे अधिकारी आहेत नाही प्रदूषण महामंडळाकडे अधिकारी आहेत.
अं, त्यांच्याकडनं काय उत्तर आलं?
आता त्यांनी कडकडीत भाषेत घेऊन दिलं म्हणून आम्ही त्यावेळेस ह्या ऑफिसला आम्ही पाठपुरावा करतो. पण ह्यांनी कसं करतात तुळजापूर तहसीलदारवर तहसीलदारचा अधिकार आहे. पण ह्याच्या दोघांच्या मध्ये अ, तुळजापूर तालुक्यामध्ये कमीत कमी अ, एकशे चौऱ्याहत्तर वीटभट्ट्या आहेत आणि आम्ही माहिती अधिकाऱ्यांना माहिती मागवली तर एकाही वीटभट्टीला लिगली परमिशन नाही आणि तिथल्या शेतकऱ्यांना त्याचा एवढा मोठा त्रास होतो त्याचा जबाबदार कोण आहे ऍक्शन जर आमची जर मागणी त्यांनी मान्य केली नाही किंवा कारवाई केली नाही तर याच्यापुढे त्यांच्या ऑफिसला बाबांनी म्हणाले अधिकारी स्वतःला काळं फासू आणि त्यांचं ऑफिस पूर्ण पूर्ण ते बंद करू आम्ही जोवर कारवाई होत नाही तेव्हा आम्ही ऑफिसला क्लोज लावणार.
मग ह्यामध्ये तुमचं ऍक्शन काय राहील? मॅडम याबद्दल आपली समस्या.